नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नव्या यूट्यूब चॅनलवर. माझं नाव Jalindar Gondake. आज जाणार आहोत आपण खेकडी पकडायला, ते पण नदीवर. अं, सोनूच्या मामाचं गाव आहे गोटकरवाडी, तिकडे जाणार आहोत आपण. हे आमचे बंधुराज, हे पण चाललेत. आणि हे आमचं गाव, हे आमचं भैरवनाथाचं मंदिर इकडं, हे आतमध्ये. मित्रांनो, हा बघा गावाकडचा रस्ता एकदम खराब. आता चाललोय हळूहळू.
Let me stay with you.
आता आपण केळी ओतूरमध्ये आलोय. ही आहे केळी ओतूरची आश्रमशाळा, शासकीय आश्रमशाळा. आलो इथं सध्या उंबर आहे. अरे ना आपण आलोय उंबर एरियामध्ये आता सध्या. हो, इथं खाली वांद्रात, इथं खाली आहे बघा. हा, आता आलो इथं मामाच्या घरी, सोनूच्या मामाच्या घरी गोट्टारवाडीला. चला आता आपण चाललोय. हे सोनूचे मामात, हे हे हा हेच आपल्याला खेकडी पकडायला मदत करणार. हा हा सोनू, हे मामा, हा क्रिशभाई, हे अनु, तिकडं हा मामा अक्षय, हा गणू, हे आदिर आणि हा भाऊ.
In us, can you just one night? I don't know about you, your life, but tell me 'cause we still have time. I can't stop looking at you, but do you feel the same, don't you? I think of you every moment, I think of you every moment. I can't stop looking at you, but do you feel the same, don't you? I think of you every moment. There's nobody else.
There's nobody else.
हम्म थांबा, हे एवढ्या खेकडे भेटल्यात आज.
निघाल्यावर मग वरण करू असं म्हणतो.
काही कारणास्तव मध्ये व्हिडिओ बनवता नाही आला, पण मग खेकडे भेटलेत आज आपल्या वाट्याला एवढ्या आल्यात. आताच भाऊ पकडीत होता खेकड, तर ते त्याच्या बॉटलला चावलंय खेकड इथं.
तिकडं हां.
त्या पकडल्यात खेकडी, आता साफ करायचं काम चाललंय.
हम्म. तिथंच ठेवा साईडला आणि मांदा त्या याच्यात ठेवा प्लेटमध्ये. हां.
There's nobody else. There's nobody else. There's nobody else.
पाट्या वाटायचा मसाला आपल्याला तयार करायचा आहे. तर याच्यात हे लसूणत, हे थोडं आलंय, कोथमीर आणि हे कांदेत चुलीमध्ये भाजलेले, आणि तिकडे खोबरं आणि अजून काय त्याच्यात खोबरंच आहे ना, हां खोबरं घेतलं.
तेवढंच.
तर ते पाट्या वाटतोय, मग पाट्या वाटून घ्यायचं. मग ते पाट्या वाटलं तर मग त्याला चव वेगळीच येते. आता चालू आहे मसाला वाटायचं काम चाललं आहे. आता हा झालायच मसाला, बघू आता पुढे कालवण कसं बनवतात. आता हे खेकड्याच्या पाग म्हणजे पाकड्यात ना आणि शेंगडे बारखाले बारखाले बारखाले, तर त्याचं हे वाटून घेतोय आम्ही. आणि हे वाटून झालं का त्यात पाणी टाकायचं, आणि पाणी टाकलं का ते त्याचं म्हणजे पाणी निघतं एकदम रस्स्यात, कालवणात टाकायला एकदम रस्सा रश्श्याला पाणी निघतं आणि त्याची टेस्ट वाढते त्याच्यामुळे. मग आता हे वाटून घेतलं आपण, हे याच्यावरले पाट्यावर वाटून घेतलं. याच्यात पाणी टाकायचं थोडं आणि ते मिक्स करायचं चांगलं. हे आपण ते पांगडे बारीक केले ना पाट्यावरती, त्यात पाणी टाकून मग ते पाणी येळून घ्यायचं आणि मग तेच पाणी मग कालवणाला वापरायचं. हम्म, आता तेल टाकलंय.
हम्म.
आता याच्यानंतर हा मसाला, हा वाटलेला मसाला आहे.
गॅस फास्ट केला.
हे खेकडीचं चरबी म्हणजे मांदा आहे आतमधला, आणि हे खेकड्यात.
मसाले टाकले.
हा
आपलं घरचं लाल तिखट चिकन मसाला, हळद.
हम्म.
चालून राहिला. हा, ते टाळ
हा, हे शिजवलेले आळणी म्हणजे मीठ वगैरे टाकून हे खेकडीचे शिंगडे असतात ना, ते टाकले शिजायला, ते पण भारी लागतात. मीठ टाकायचं, पाणी टाकायचं आणि ते शिजून मग खायचे. आणि इकडं कालवण आहे आपलं. आणि हा वाटलेला मसाला आहे, आपण बघितलाय मग असे वाटलेला मसाला तो टाकला. हा मसाला चांगला भाजून घ्या तेल सुटेपर्यंत.
मसाला तेल सुटेपर्यंत हम्म. भाजायचा.
हम्म, आता हे तेल सुटलंय, असं तेल सुटेपर्यंत भाजायचं.
नंतर
नंतर मग हे टाकून द्यायचं त्याच्या खेकडीचं ते मांदा असतो तो, तो पण याच्यात मिक्स करायचा. आता हे झालाय मसाला, तेल वगैरे सुटले. आता याच्यात खेकडी द्यायचे टाकून, खेकडी टाकले आता आपण.
हम्म.
आता मिक्स करून घ्यायच्या आणि मग भारी वास आले.
वास आला लागला खेकडी टाकल्यावर वासच आला. त्याला गॅस कमी करा, फास्टच ना.
हम्म,
हम्म. केला का त्याला?
आता हा केलंय. आता हे पाणी काढलं होतं ना खेकड्यांचं, ते टाकतोय.
हम्म.
पाणी दिले टाकून आता. आता हे झालंय,
थांबा बरं का. पाणी किती टाकायचं?
हे झालंय आता. आणि हे इकडं आपले खेकडे पण शिजू शिजलेत.
बस का?
बघा ना तुम्ही ते.
येताना मसाले भात.
येताना मसाले.
एक नंबर, एक एक नंबर मोसमने खालता आपला मसाले भात.
आता चाललंय हे खेकडी फोडायचं काम चाललंय. असं खातोय आमचा भाऊ.
थंडी वाजली होती, गरम गरम मसाले भात.
याच्यातलं हे फोडून खायचं हे असं याच्यातलं
भेटलो ते चालू ते ओतूरला, ती नव्हती घरी वाटत.
झालंय आता घालून. हम्म, एकदम भारी.
मस्त लय भारी होते.
हा.
मला ना थोडा बसला रस्सा घेते ना मला सर्दी.
तोंडात गंडीत आहे आम्हाला.
खरंच लय भारी झालंय.
खरंच
जबराट झाले. खरंच भारी झाले.
थोडा रस्सा सर्दी झाली ना.
हम्म झालंय का?
हा दे ना.
बरं झालं.
एक नंबर झालं, एक नंबर.
हा का?